तर आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, रात्रभर पाऊस झालेला आहे शहापूरमध्ये आणि मुसळधार पावसामुळे आपण बघतोय की मंदिर जे आहे ते पाण्याखाली गेलेलं दिसतंय. कानवे नदीला पूर आलेला आहे. नदीकाठचं मंदिर जे आहे ते प्रत्येक पावसाळ्यामध्ये पाण्याखाली जातं. अतिदुर्गम डोंगराळ भागामध्ये चरीव गाव वसलेलं आहे आणि डोंगरावरून मोठ्या प्रमाणात पावसाचे पाण्याचे लोंढे जे आहेत ते कानवे नदीमध्ये मिसळत आहेत. त्यामुळे नदीला पूर येतोय आणि याच पाण्यात मंदिर पूर्णपणे बुडालेलं आहे. अनेकदा नदीकाठच्या घरांमध्येही पाणी शिरतं आणि आता ही दृश्य आपण बघतोय. शहापुरात जोरदार पाऊस झाला आहे.
शहापूर तालुक्यात रात्रभरपासून मुसळधार पाऊस बरसत आहे आणि या मुसळधार पावसामुळे अधिक नवी नायांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तालुक्यातील अनेक जे पुलं आहेत ती पुलं पाण्याखाली गेलेली आहेत आणि पाण्याखाली गेल्याने रहदारीचे रस्ते देखील बंद करण्यात आले आहेत. आज सकाळी चरू येथील कानोई नदीला पूल आल्यानंतर तीन मंदिरं ही पाण्याखाली गेली होती. त्यानंतर तुते बामणे जो पूल होता हा पूल देखील पाण्याखाली गेल्याने रहदारीसाठी हा बंद झालेला आहे. यामुळे अनेक ग्रामस्थांचे हाल देखील झालेले आहेत. आपण जर बघू शकता तर पावसाचा जोर काही कमी होत नाही आहे. यामुळे तहसीलदार यांनी.